गावचा गोंधळ सगळ्यात भारी, gavchagondhal सगळ्यात भारी.
चल ए, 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 बस. नाही एखाद्याला सहकार्य करायचं नसलं तर नको ना करू, पण नाव तर कशाला ठेवतोय? हा, नाही पैसे द्यायचे तर नको देऊ.
हसण्यासारखी गोष्ट नाही हसायची. तुला स्वतःला आपल्याला जमाना काय तोंड घेताय काय तुझं? काय उपयोग आहे त्याचा दुसऱ्याला हसायचं?
ते 2500 रुपयाची गरज आहे फक्त, तेवढी जर केली असती आणि एकदा माझं हॉटेल चालू झालं असलं की न मागता तुम्हाला भेळ, भजे, जिलबीचा सगळं मिक्स करून पुडा.
काय कोणी सांगितलं तर कान फुकलं काय तुझं कोणी?
कसला विकास केलाय? घंट्याचा विकास करताय
घंट्याचा?
दादू. ते रिमोट घे केला का? अरे या गाडीला एवढूशा किती पैसे दिल्यात बाबा तुला, काय जी बघल तीच मागतो.
होय धीरूभाई अंबानी, तुला नाही पैसे मागायला आलो मी, जया वहिनींना पैसे मागायला आलो. मला माहिती आहे त्यांच्याकडे पैसे असतात ते. गावात असं बोंबलं फिरतोय म्हणून सगळे नावं ठेवतात, तुम्ही बी ठेवले असणार.
हा
पण आता काय केलंय माहित आहे का, आज बाजार भरला आपल्या गावात.
हा
झटक्यात मी विचार केला, आपण बी काय तर नावा बिझनेस करायचा.
हा.
झिरोतनच निर्मिती असती काय?
येड्या, मग माझा ऐकत जा. मी काय करणार आहे म्हणते?
काय?
जेसीबी आणणार आहे, जेसीबी. हाय फाय धंदा.
मग जेसीबी आणून काय आमच्या घरावर सुटतो का? हे बघा, 10,000 रुपये आहेत माझ्याकडे, फक्त वर कमी जास्त एक 5-7 हजार रुपये कमी पडत्यात.
अरे तू.
म्हणलं चला, आपल्या हक्काचं माणूस म्हणलं कोण? सरपंच. भविष्य सांगणार, ज्योतिष सांगणार, खरं म्हणलं तर खरं सांगणार, बरं म्हणलं तर बरं सांगणार. सांगायचं काम माझं दादा, ऐकायचं काम तुझं आहे.
तांबड फुटलं दिशा उजळल्या चारी, गाजा बाजा सारा किलबिल चालू झाली. गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी गावचा.